Sangli Rajwada चौक येथे पोस्ट ऑफिस समोर मोपेड दुचाकीवरून निघालेल्या वृद्धाला भरधाव वेगात आलेल्या मोटारसायकलने ओव्हरटेक करताना धडक दिली. या अपघातात वृद्ध गंभीर जखमी झाले. सदरचा अपघात हा बुधवार दिनांक तीन एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी जखमी बाबुराव रंगराव पवार, वय वर्ष बासष्ट, राहणार SANGLI यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी बाबुराव पवार हे सेवानिवृत्त असून ते आपल्या कुटुंबियांसह शंभर फुटी रोडवरील चेतना पेट्रोल पंपाजवळ असणाऱ्या एका अपार्टमेंटमध्ये राहतात. पवार हे बुधवारी दिनांक चार एप्रिल रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास त्यांची इलेक्ट्रिक मोपेड दुचाकी क्रमांक एम एच दहा ई बी एकोणसाठ शून्य दोनवरून घरी निघाले होते. राजवाडा चौकातील पोस्ट ऑफिस समोर त्यांची दुचाकी आली असता पाठीमागून अज्ञात व्यक्ती त्यांच्या मोटारसायकलवरून भरधाव वेगात आला. पवार यांच्या गाडीला ओव्हरटेक करून जात असताना त्याची धडक बसली. या धडकेत पवार हे रस्त्यावर कोसळल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर दुचाकी स्वाराने न थांबता तेथून पळ काढला. नंतर जखमी पवार यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या ठिकाणी उपचार केल्यानंतर त्यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात मोटरसायकल स्वाराविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.